नमस्कार मित्रमंडळी, आज आपण आपल्या स्वतःच्या प्लॉटवरती आलेलो आहे, शेतीवरती आलेलो आहे. आज आपण या दोन्ही प्लॉटमध्ये इथं बघू शकता की तो आपण इथं ऑर्गॅनिक गहू केलेला आहे आणि वरच्या बाजूला आपण बघू शकता की ऑर्गॅनिक ज्वारी केलेली आहे. ऑर्गॅनिक करत असताना निश्चितच चॅलेंजेस वाढतात. तुम्ही खाली बघितलं तर या ठिकाणी तणाचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात या शेतात झालेला आहे. आता रासायनिकमध्ये होतं काय की याच्यावरती तणनाशक, बुरशीनाशक, इतर कीटकनाशक वगैरे आपण फवारून याचा कार्यक्रम एका दिवसात संपवू शकतो. पण खऱ्या अर्थानं आपल्याला ऑर्गॅनिक शेती आणि ऑर्गॅनिक खाणं या ठिकाणी बऱ्याच शे- अं, सातारकरांना प्रोव्हाइड करायचं आहे. त्या हिशोबानं आपल्याला हे सगळं तण जे आहे ते माणसाच्या माध्यमातून काढून घेतलं आहे. वर बघू शकता आपण की महिला मंडळी गेली पाच ते सहा दिवस या शेतात तण काढायचं काम एवढ्या उन्हातान्हात करत आहेत. ज्यावेळेस आपण मॅन्युअली लेबर इन्क्लूड करतो त्यावेळेस निश्चितच कॉस्टिंग वाढतं. त्यामुळं ऑर्गॅनिक जर आपल्याला शंभर टक्के खायचं असेल तर त्याला थोडासा प्रीमियम, थोडंसं लक्झरीस आणि थोडं जास्त पेमेंट आपल्याला द्यावं लागतं. त्याचबरोबर विना ऑर्गॅनिकसुद्धा करताना ज्यावेळेस आपण एखाद्या शेतकऱ्याकडून माल खरेदी करत असतो त्यावेळेस माझी निश्चित आपल्याला कळकळीची विनंती आहे की पाच दहा रुपयासाठी कुठेही आपण बार्गेन करू नये, कारण हे कष्ट जे आहेत या कष्टाचं मोल कुठंच होणार नाही आहे. आज निश्चित तुम्ही पाच दहा रुपयासाठी बार्गेन करता, पण तुम्हाला ज्या दिवशी मनात वाटेल की हा रेट जास्त आहे त्या वर्षी एक वर्ष आपण एक एकर शेती राखून बघा आणि त्यानंतर जर आपल्याला वाटलं की तो शेतकरी तुमच्याकडून जास्त पैसे घेतोय तर निश्चित तिथून पुढे आपण बार्गेन करा. निश्चितच भारत हा शेतीप्रधान देश आहे, पण त्या शेतकऱ्याला कधीही त्याचा योग्य भाव मिळत नाहीये. तर आपण सगळ्यांनी मिळून एखादी चळवळ उभी करता आली तर डायरेक्ट शेतकरीकडून खरेदी करून आपल्या घरी चांगला माल न्यावा ही विनंती आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला आपण ऑर्गॅनिक चळवळीत या ठिकाणी सपोर्ट करावा आणि निश्चित आपल्याला ऑर्गॅनिक गहू आणि ऑर्गॅनिक ज्वारी भविष्यकाळात आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर निश्चित या चळवळीत आपल्या सगळ्यांचा सहभाग गरजेचा आहे आणि शेतकऱ्यांनाही मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी मदत करूया. त्याच पद्धतीनं बार्गेन न करता पाच दहा रुपयासाठी त्यांच्याकडून माल खरेदी करूया. आज प्रत्येकाच्या घरात या ठिकाणी कोणते ना कोणते तरी आजार जडलेले आहेत. त्याचं कारण आहे की शुद्ध खाणं आपल्याला हो- आता मिळत नाहीये आणि त्यामुळं आपण हे ऑर्गॅनिक फार्मिंगचं या ठिकाणी अं, घाट घातलेला आहे. तर आपण सर्वांनी यात आम्हाला मदत करावी ही विनंती. हॅशटॅग बळीराजा शेतकरी सातारा.